नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. phaltan येथील dr sampada munde खून प्रकरणावरून छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयामध्ये डॉक्टर आक्रमक झालेत. या घटनेचा निषेध करण्यासाठी काळ्या फिती लावून काम करण्यात येत आहे. dr sampada munde यांचं प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, या प्रकरणाची एस आय टी चौकशी करा, तसेच sampada munde यांच्या कुटुंबाला नोकरी व पाच कोटी रुपये द्या, त्याचबरोबर डॉक्टरांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कठोर कायदा करा, या मागण्या करण्यात आल्या.
आमचे जे कलिग आहेत dr sampada munde, त्यांचं निधन झाल्यामुळे त्याच्या अगेन्स्ट आम्ही हे निषेध करतोय, जे त्यांनी आत्महत्या केलेली आहे त्या- त्याच्यासाठी. आमच्या मागण्या अशा आहेत की डॉक्टरांसाठी आमच्यासाठी एक स्पेसिफिक लॉ नाही आहे, तर त्या- त्याच्यामुळे एक कमिटी बसली पाहिजे, आमच्यासाठी लॉ तयार झाला पाहिजे, त्याच्या त्याच्यासाठी आम्ही हे करत आहोत. आणि आम्हाला काम करताना स्पेशली मुलींना सेफ वाटलं पाहिजे.
तुम्हाला तर माहिती आहे की फै- phaltanमध्ये जे आमच्या भगिनी आहेत, आमच्या ज्या स- सहकारी आहेत dr sampada munde यांचे जे दुर्दैवी निधन झालेलं आहे, अ, त्यांचं जे आत्महत्या झालेली आहे, त्या त्याच्या निषेधार्थ आम्ही हे ब्लॅक रिबीन लावून आज आंदोलन करत आहेत. तर आम-, आम्ही हे टप्प्याटप्प्यानं आंदोलन करणार आहेत. आज ब्लॅक रिबीन लावून आम्ही आंदोलन करणार आहेत. तर शनिवारी आणि रविवारी मीडिया कव्हरेज देऊन आम्ही सोशल मीडियाचा यूज करून जनजागृती करणार आहे. तसेच अ, वे-, विविध पोस्टर्स आणि रांगोळीद्वारे अ, जी जनता आहे त्यांना आम्ही जनजागृती करणार आहेत. त्याच्यानंतर तीन तारखेपासून आमचे जे आहे ते आंदोलनाचं स्वरूप हे तीव्र असणार आहे. आम्ही ओपीडी सेवा ही बंद करणार आहे तीन तारखेपासून आणि इमर्जन्सी सेवा त्या दिवशी चालू राहणार आहे. तसेच चार तारखेला आम्ही एक स्टेट वाईड रॅली काढणार आहेत. त्या दिवशी पण अ, जे ओपीडी सेवा आहे ते बंद करणार आहेत. जर आमच्या मागण्या त्वरित मान्य नाही झाल्या तर इमर्जन्सी सेवा पण आम्ही अ, बंद करण्याचा विचार करू. आमच्या मागण्या अशा आहेत की जे आमची कलिग आहे sampada munde, त्यांची जी चौकशी आहे ती फास्ट, फास्ट ट्रॅक या फास्ट ट्रॅक मध्ये व्हावी. त्याच्यानंतर दुसरी मागणी अशी आहे की त्यांची एस आय टी चौकशी अ, याची मागणी केलेली आहे आम्ही. अ, तिसरा असं आहे की त्या, त्या घरच्या करत्या धरत्या होत्या, तर त्यांच्या घरी कंपन्सेशन म्हणून पाच करोड रुपये व त्यांच्या घरी जो इलिजिबल असेल त्यांना अ, सरकारी नोकरीची मुभा द्यावी असं आहे. आणि चौथी मागणी अशी आहे की डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट असं म्हणून एक डॉक्टरांसाठी एक न-, न्यायव्यवस्थेमध्ये लॉ बनवावा, जेणेकरून पुढे चालून अशा घटना होणार नाही. माझं नाव डॉक्टर स्वप्नील केंद्रे, मी जनरल सेक्रेटरी सेंट्रल मार्ट, महाराष्ट्र राज्य.